राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेबद्दल महाविकास आघाडीचे नेते सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन जिल्ह्यातील वातावरण बिघडून जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणांवर टीका करण्याचं काम करतायत. या सगळ्याचा निषेधार्थ भाजपच्या वतीनं वेंगुर्ले तालुका कार्यालयासमोर आज महाविकास आघाडीचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, तालुकाध्यक्ष सुहास गौंडळकर, युवा मोर्चाचे प्रथमेश तेली यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र चव्हाण, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांचा, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचा.